छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गेल्या महिनाभरापासून सतत पावसाची संततधार सुरू असल्यामुळे पालेभाज्या मोठ्या प्रमाणात जाधववाडी मंडीमध्ये शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणली असून भावच मिळत नाहीये. एकीकडे सततचा पाऊस आणि दुसरीकडे पिकवलेल्या पिकाला हमीभाव मिळत नसल्यामुळे आज छत्रपती संभाजीनगर येथील जाधववाडी मंडीमध्ये शेतकरी व व्यापारी टमाटे, कोथिंबीर, मेथी भाजी जनावरांसमोर फेकून दिल्याच्या घटना घडल्यात. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड व परभणी जिल्ह्यात 75 मंडलात काल सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये अतिवृष्टीची पावसाची नोंद झाली आहे. अतिवृष्टी, पावसाची संततधार, ढगाळ वातावरण यामुळे बहुतांश भागात पीक गमावण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. तर काही शेतकऱ्यांना थोडंफार उत्पादन मिळण्याचं समाधान असलं तरी बाजारात भाव नसल्याने त्यांच्याही पदरात काही पडेल ही अपेक्षा फोल आहे. तर एकंदरीत शेतकऱ्यांची स्थिती लक्षात घेता त्यांना संपूर्ण कर्जमाफीचा लाभ द्यावा अशी मागणी शेतकरी संघटनेकडून करण्यात आली आहे. खानदेशात दर्जेदार निर्यातक्षम केळीला शिवार किंवा थेट खरेदीत कमाल 1000 रुपये प्रति क्विंटल पर्यंतचा दर मिळतोय, तर किमान दर 400 ते 600 रुपये प्रति क्विंटलपेक्षा अधिक आहे. तर आवक आणखी वाढली असून दरांवर दबाव आहे. पुण्यातील गुलटेकडी मार्केट यार्डमधील फळ बाजारात रविवारी बहुतांश सर्व फळांची आवक चांगली झाली आहे. तर सध्या सर्व प्रकारच्या फळांना मागणी वाढली असून लिंबाच्या भावात गोणी मागे 50 ते 60 रुपये आणि सीताफळाच्या भावात 10% वाढ झाली होती. मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीत टोमॅटो कॅरेटला 40 रुपये भाव, तर उन्हाळ कांदा प्रति क्विंटल किमान भाव 663 रुपये इतका मिळालाय. तर मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा लिलाव क्षेत्रात पत्र्यांचे शेड नसल्याने कांद्यांचं नुकसान झालंय. देशातील बाजारात कापसाचे भाव दबावातच आहेत, तर देशातील काही बाजारांमध्ये नव्या कापसाची आवक सुरू झाली असून ही आवक नगण्य आहे. तसेच कापसामध्ये ओलावाही अधिक असून नव्या कापसाला सरासरी 6300 रुपयांपर्यंतचा दर मिळतोय. जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागातील शेतकऱ्यांचा बेड पद्धतीने कांदा लागवड करण्यामागे कल वाढलाय. ते या भागातील आळेफाटा परिसरातील आळे, वडगाव आनंद, कोळवाडी, संतवाडी, राजुरी, जाधववाडी, बोरी, साळवाडी, भोरवाडी, शिरोली, सुलतानपूर, वडगाव, कांदवडी, चाकळवाडी, उच्च खडक या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याची लागवड होत असते.